सांगलीत श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या श्री दुर्गामाता दौडीला आजपासून सुरुवात झाली. तब्बल 41 वर्षापासून संभाजी भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली नवरात्रीच्या काळात सलग 9 दिवस श्री दुर्गामाता दौड काढण्याची परंपरा आज सुरू आहे. तर पाकिस्तानचा झेंडा पायदळी तुडवत दुर्गामाता दौडीला सुरुवात झाली आहे. यंदाच्या वर्षी या दौडीची परंपरा कायम असून पहाटे ध्वजपूजन गणेश गाडगीळ यांच्या हस्ते झाल्यानंतर दौडीला सुरुवात झाली. त्यानंतर श्री दुर्गामाता मंदिर येथे दौडीचं आगमन झाल्यावर श्री दुर्गामातेची आरती करण्यात आली. त्यानंतर पहिल्या दिवशी संभाजी कॉलनी टिंबर एरिया परिसरातून शिवतीर्थावर पहिल्याच दिवशीच्या श्री दुर्गामाता दौडीची सांगता करण्यात आली. आजपासून सुरू झालेल्या दुर्गामाता दौडीमध्ये हजारो हिंदू बांधव आणि धारकरी सहभागी झाले होते. ठिकठिकाणी महिला भगिनींनी रांगोळ्या काढत फटाक्यांची आतिषबाजी करत श्री दुर्गामाता दौडीचे स्वागत केले. तर पुढील 9 दिवस ही दुर्गामाता दौड सुरू राहणार आहे. या दुर्गामाता दौडीच्या पार्श्वभूमीवर दौडीच्या मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
गंगा माता, गीता माता, गो माता, वेद माता, भारत माता, तुळजा माता, जन्मदाती माता, या साती माता एकच आहे, रूप वेगळी आहे. आपण या सात मातांच्यासाठी जन्म घेतलाय. मग पांग फेडलं पाहिजे. जिच्या पोटी जन्माला आलो तिचे उपकार अनन्य अनन्य अनंत उपकार आहेत. ते उपकार फेडण्याची ताकद मला मिळते. पण ती ताकद कुणाला मिळते? हो, ज्याचं काळीज आत आहे, ज्याचं काळीज एकनिष्ठ आहे, ज्याच्या लवलेश सुद्धा सुखाचा, स्वार्थाचा, पापाचा नाही, अशा काळजाला ती ताकद मिळते. आपण तसे होऊ शकतो सगळेजण. ती ताकद आर्ततेच्या पोटी जन्माला येते. संत आणि आपल्या जर कोणता अंतर असेल तर ते आर्ततेचं आहे. आर्त अंतःकरण आपण तुळजा मातेच्या, दुर्गा मातेच्या, काली मातेच्या, चंडी मातेच्या पायाशी मागूया. ते आर्त अंतःकरण कोणासाठी? हो, छत्रपती काय, संत काय, मग ते कोणत्याही राज्यातले असो, कोणत्याही जाती जमातीतले असो, ते सगळे आर्त अंतःकरणातले संत मागणं मागतात जगाच्या कल्याणा संतांच्या विवाहाची देह कर्तव्याची उपकार. आपल्याला मायभूमीचे पान फेडण्यासाठी जी अर्थता पाहिजे, ते अंतःकरण पाहिजे. आपण तिच्या पायाशी आज यायला सुरुवात केली. आपण वेळेवरती येऊया. यानंतर.